नमस्कार बालमित्रांनो,
नमस्कार.
आज आपण एक खेळ खेळूया. आवडेल खेळायला?
हो.
हा, आपण काय करूया, तुमच्यापैकी कावेरीला आणि शिवला पट्टी बांधूया. बांधायची का?
हो.
हा, बांधूया पट्टी. आपण त्यांना आता दोघांना पण बांधलेली आहे.
आहे.
शिव बाहेर जीभ काढ. शिवने काय केलं आता, जीभ बाहेर काढली आणि
साखर.
कशी चव आहे? साखर. आणि तू पण जीभ बाहेर काढ. हा, आणि फक्त चव सांगायची. हा, जीभ बाहेर काढ, थोडी काढ आणखी. हा,
मीठ.
काय आहे? मीठ. आपण अजून परत त्यांची गंमत करायची का आणखी? हा, आता आपण त्यांना काय करूया, वास देऊया. हा कशाचा वास आहे? कशाचा?
कांदा.
कांदाचा. आणि आता आपण शिवला वास देऊया.
कोथिंबीर.
काय आहे?
कोथिंबीर.
कोथिंबीर. बरोबर. आता हा हात लाव बरं, हात लाव, हात लाव, हात लाव.
वीट.
काय आहे? आणि स्पर्श कसा जाणवतोय तुला?
वीट. खरवडा.
खरबडा, खरखरीत. आणि हा स्पर्श कसा वाटतो? हा
मऊ मऊ. मऊ.
छान. सांगा,
घुंगरूचा आवाज.
कशाचा आवाज आहे?
घुंगरूचा.
घुंगरूचा. आता आपल्यातले काही प्राण्यांचा आवाज काढता येतो का तुम्हाला?
हो.
हा, आता काढ.
बकरीचा आवाज.
बकरीचा. हा आवाज कानामुळे त्यांनी ओळखला. त्यांना स्पर्श आपण केला, ते कशाने ओळखला? स्पर्श केला की नाही? खरखरीत, गुळगुळीत, हा त्वचेमुळे ओळखला.
त्वचा.
बरोबर. त्यानंतर आपण त्यांना चव दिली. कशावरती?
जीभ.
जिभेवरती. आणि त्याच्यामुळे त्यांना काय कळालं?
चव.
चव कळाली. बरोबर. आणि आपण त्यांना वास पण दिला. वास कशामुळे कळाला?
नाकामुळे.
दिसलं नाही. आणि दिसलं कशामुळे नाही? डोळ्यामुळे दिसलं नाही.
डोळ्यामुळे.
मग ही डोळे, नाक, कान, जीभ आणि त्वचा ही काय झाली आपली पाच ज्ञान इंद्रिय झाली. काय झाली? ज्ञानेंद्रिय.
ज्ञानेंद्रिय.
म्हणून आपण आता त्या ज्ञानेंद्रिय ती कोणकोणती त्यांचा आता अभ्यास करूया. ठीक आहे. आता मी सगळ्यात महत्वाचं ज्ञानेंद्रिय तर कोणतं आपल्याला?
डोळा.
डोळा. आता मी डोळ्याला आगमन करते, डोळ्याला बोलवते ते. हे बघा, आपला कोण आहे हा?
डोळा.
डोळा. आता हा डोळा छान छान भाषेत आपला काय काय माहिती देतो तो स्वतःच सांगेल. बोल बरं.
जवळ आणि दूरचा अंदाज मी घेतो. नजरेला तुमच्या रंगाकारावर नेतो. पाहू शकता तुम्ही जग सारे, पाहू शकता तुम्ही जग सारे. अजीवन सत्वाने राहतील डोळे बरे.
अजीवन सत्वाने राहतील डोळे बरे.
अजीवनसत्वाने
छान. आपण डोळ्यासाठी टाळ्या वाजूया. म्हणजे आपल्याला डोळ्याने जग दिसत.
रंग कळतो, आकार कळतो आणि आपण म्हणून डोळा आपल्याला जग दाखवतो. शाबास डोळ्या. आता आपण दुसरा अवयव कोणता? कान. मग कानाला बोलूया. काना काना ये रे, हा आम्हाला माहिती दे रे. आता
पक्षी आहे की प्राणी याचा आवाज मला कळतो. आवाजाच्या दिशेने मी मात्र वळतो.
हॅलो.
आवाजाच्या दिशेने मी मात्र वळतो. ऐकू शकतो मी विविध ध्वनी. कानामध्ये टोकदार वस्तू घालू नका कोणी.
कानामध्ये टोकदार वस्तू घालू नका कोणी. Thank you. या जिभे जिभे ये आम्हाला माहिती दे. हा,
गोड, कडू, आंबट, तुरट, खारट. चव जिभेला कळते. तिखट मिरची तिखट मिरची खाल्ल्याने जीभ आपली जळते.
नाक माहिती सांग. हं.
सुगंधित असो व कुबट वास नाकामुळे कळतो. आपण नाकाद्वारे श्वासोच्छवास घेतो.
हा, ही काय आपली त्वचा. हा, त्वचा बोल.
खरखरीत, गुळगुळीत स्पर्श करतो आपल्याला. म मऊ मऊ स्पर्शाने होतो हर्ष.
आता तुम्ही ज्ञानेंद्रियांची माहिती घेतली. आता सर्वांनी उद्या येताना ह्या पाचही ज्ञानेंद्रियांची माहिती लिहून आणायची. आणणार ना?